All India Muslim OBC organisation जिल्हा सांगलीच्या तर्फे 3 महिन्यापूर्वी घेतलेल्या कास्ट सर्टिफिकेट कॅम्पचा आज रोजी 25/9/2025 गुरुवार 3 वाजता कास्ट सर्टिफिकेट वितरण सोहळा नूर इकरा स्कूलमध्ये संपन्न झाला. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी साहेबांच्या मार्गदर्शनानुसार व जिल्हा कार्याध्यक्ष शहानवाज बशीर सौदागर यांच्या अध्यक्षतेखाली सांगली जिल्हा ओबीसी टीम कार्यरत कार्यात करीत आहे. सांगली येथे मोहम्मदिया अँग्लो उर्दू स्कूल व नूर इकरा स्कूल या दोन स्कूलमध्ये कास्ट सर्टिफिकेट कॅम्प घेण्यात आला होता. या दोन्ही स्कूलमध्ये जवळपास 110 दाखले काढण्यात आले. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सुधाकर जाधव, मुजावर साहेब, मंडल अधिकारी व नूर स्कूलचे अध्यक्ष, माजी महापौर मैनुद्दीन बागवान साहेब, समाज कल्याण ऑफिसचे समतादूत हिडकल मॅडम उपस्थित होते. या पाहुण्यांच्या हस्ते कास्ट सर्टिफिकेट वितरण करण्यात आले. संघटनेचे सांगली शहराध्यक्ष वसीम बलबंड यांनी ओबीसी मुलांचे कास्ट सर्टिफिकेट काढण्याकरता घेतलेले परिश्रम म्हणून त्यांचा सत्कार करण्यात आला. सांगली जिल्हा उपाध्यक्ष जहीर मुजावर यांनी मनोगत व्यक्त केले. महानगरपालिका क्षेत्राचे अध्यक्ष सादिक मुशरीफ यांनी महानगरपालिका टीम घेऊन कार्यक्रम आयोजित केले. यावेळी संघटनेचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष शहानवाज बशीर सौदागर, जिल्हा उपाध्यक्ष जहीर मुजावर, महानगरपालिका क्षेत्राचे अध्यक्ष सादिक मुश्रीफ, महानगरपालिका क्षेत्र कार्याध्यक्ष रशीद तारळेकर, महानगरपालिका सचिव मुनीर मुल्ला, सांगली शहराध्यक्ष वसीम बलबंड, मिरज शहर अध्यक्ष यासीन शरीक मसलत, बेडग गावचे अध्यक्ष रजाक संधी, दस्तगीर सलाते, मुबारक शेख हे पदाधिकारी उपस्थित होते. सेवकवाणीसाठी सांगली प्रतिनिधी मानतेश कांबळे.
आज सांगली येथे All India Muslim OBC organisation, Shabbirbhai Ansari राष्ट्रीय अध्यक्ष असलेल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते काढण्यासाठी अडचणी येत होत्या. तर नूर स्कूल, MB education सोसायटीचे जे नूर स्कूल आहे, त्या ठिकाणी जवळजवळ 90 मुलांना आपल्या विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांनी तहसीलदारांच्या माध्यमातून जे कास्ट सर्टिफिकेट होतं ते ऑल इंडिया मुस्लिम OBC ऑर्गनायझेशनचे सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करून इथे कॅम्प अरेंज केला आणि या कॅम्प अरेंजमध्ये मुलांना माजी महापौर मैनुद्दीन बागवान आणि सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या हस्ते caste verification certificate, sorry, caste certificate वाटप करण्यात आले आणि याला मंडल अधिकारी, तलाठी आणि समाज कल्याण अधिकारीही उपस्थित होते. पाल्याकडून या कार्याबद्दल सर्व संघटनेचे आभार आणि कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.